नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यामध्ये महिला लाभार्थ्यांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि याच योजनेच्या निकषामध्ये काही नवीन बदल झालेले आहेत का, याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात विचारणा केली जाते. मित्रांनो, न्यूज चॅनलच्या माध्यमातून, वर्तपत वर्तमानपत्रांच्या माध्यमातून या योजनेच्या संदर्भात रोज नवीन काही ना काही बातम्या दिल्या जातात आणि साहजिकच महिला लाभार्थ्यांमध्ये याच्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं. आणि मित्रांनो, अशा प्रकारचं काही नवीन परिपत्रक जी आर काढण्यात आलेलं आहे का, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, योजना राबवण्यासाठी शेवट चोवीस जून दोन हजार चोवीस याचबरोबर तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन जी आर निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि तीन जुलै दोन हजार चोवीसच्या नवीन शेवटच्या मार्गदर्शक सूचनांनुसारच ही योजना राज्यामध्ये राबवली जात आहे. मित्रांनो, योजना राबवली जात असताना आपण पाहिलं होतं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांची नोंदणी झालेली होती. मोठ्या प्रमाणात लाभार्थी पात्र करून या योजनेचा लाभ दिला जात होता. मात्र या योजनेवरती मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण करण्यात आले. बोगस लाभार्थी असतील किंवा लाभार्थ्यांना चुकीच्या पद्धतीने लाभ देणं असेल, याच्यामध्ये पात्र नसलेले लाभार्थी सुद्धा लाभ घेत आहेत. अशा प्रकारच्या बऱ्याच साऱ्या चर्चा समोर आल्या आणि या पार्श्वभूमीवरती या योजनेच्या अंतर्गत असलेल्या नियमानुसार निकषानुसार या योजनेची पडताळणी सुरू करण्यात आलेली होती. मित्रांनो, याच्याच अंतर्गत तीन जुलै दोन हजार चोवीस आणि चोवीस जून दोन हजार चोवीस या जी आरच्या नुसार राज्यामध्ये जर इतर काही शासनाच्या योजनांच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थी जर या योजनेच्या अंतर्गत जर लाभार्थी म्हणून पात्र झाले, पंधराशे रुपयांपेक्षा जी काही उर्वरित रक्कम असेल, आता एखाद्या लाभार्थ्याला हजार रुपये जर मानधन दुसऱ्या योजनेतून मिळत असेल तर उर्वरित पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेमधून दिले जातील. अशा प्रकारचे त्याच्यामध्ये निकष घालण्यात आलेले होते आणि याच निकषाच्या आधारे राज्यामध्ये जवळजवळ सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस ज्या महिला पात्र लाभार्थी आहेत, ज्या नमो शेतकरी आणि पी एम किसान या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा लाभार्थ्यांना आता उर्वरित रक्कम अर्थात पाचशे रुपयांचं मानधन हे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत देण्यासाठी सुरू करण्यात आलेले आहे. याच्यामुळे जवळजवळ या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिला लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत फक्त पाचशे रुपयांचं मानधन हे दिलं जाणार आहे. आता हे जे काही निकष आहेत ते निकष जुने आहेत, याची अंमलबजावणी करण्यासाठी उशीर झाला आणि या पार्श्वभूमीवरती आता या योजनेबद्दल वेळोवेळी काही ना काही नवीन बातम्या छापल्या जातात.
त्याच्यामुळे या योजनेमध्ये काही नवीन निकष झालेले नाहीत किंवा नवीन बदल झालेले नाहीत. कोणतेही लाभार्थी अपात्र करण्यात येत नाहीत. अशा प्रकारची माहिती आता महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामुळे या योजनेबद्दल पसरवले पसरवले जाणारे संभ्रम हे फक्त बातम्यासाठी आहेत. त्यामुळे कुठल्याही लाभार्थ्याला घाबरण्याची गरज नाही. परंतु जे काही महिला लाभार्थी आहेत, ज्या पी एम किसान आणि नमो शेतकरीच्या लाभार्थी आहेत, त्यांना मात्र येणारे हप्ते किंवा आता वितरित होणारे हप्ते पाचशे रुपये प्रतिमहा याच निकषानुसार मानधनानुसार दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती होती, जी आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.